नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांचं खूप खूप आभार. त्यांनी आपल्या SAP in Marathi YouTube चॅनलला एकदम शिखरावरती नेऊन ठेवलेलं आहे. Because आत्ता सध्या जर पाहिलं तुम्ही तर SAP हे मराठीतून शिकण्याची भरपूर जणांची इच्छा आहे आणि त्यांचं जे ड्रीम आहे, त्यांचं जे स्वप्न आहे ते आपण कंप्लीट करतोय, फुलफिल करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि आज तुमच्यासाठी एक जुनी आठवण मी ताजी करतोय, ती म्हणजे गोष्ट. आपल्याला आणि किंवा प्रत्येक वेळेस काही गोष्टी सांगायचे, राईट? आणि त्या गोष्टी आपल्याला अजूनही लक्षात आहेत. तसंच SAPच्या प्रोजेक्टची पण एक गोष्ट तुम्हाला मी आज सांगतोय की जी तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे आणि आपल्या मराठीच्या चॅनल माध्यमातून तुम्हाला ही गोष्ट कळाली तर कोणीच तुम्ही विसरू शकणार नाही आणि तुम्हाला ते कायमस्वरूपी तुमच्या स्मरणामध्ये आठवणीत राहील, याचं मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो. तर चला आता ही गोष्ट तुम्हाला मी सांगतो आणि त्या माध्यमातून आपण प्रोजेक्टबद्दल पण जाणून घेऊयात. तर अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. चला लक्षात ठेवा, आता तुम्हाला स्क्रीनवरती काय दिसतंय, इथे एक ग्राउंड दिसतंय, पाठीमागे झाडं वगैरे आहेत, ओके. आणि हे कसं ग्राउंड क्रिकेटचं ग्राउंड असल्यासारखं दिसतंय, बरोबर. आता या ग्राउंडवरती काय आहे का? नाही, हे कम्प्लिटली ब्लँक ग्राउंड आहे असं समजूयात, ग्रीनरी आहे असं समजूयात, ओके. आणि आता हे तुमचं स्वतःचं आहे असं कन्सिडर करायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या जागेवरती जर तुम्हाला घर बांधायचं आहे तर आपण स्वतः तर बांधू नाही शकत, बरोबर. कारण आपल्याला काय करावं लागतं, घर बांधण्यासाठी कोणता तरी गवंडी असतो किंवा बिल्डर असतो किंवा एखादी कंपनी असते, बरोबर. तर त्यांना आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागतं, कारण आपण स्वतः जर बांधू शकत नसेल तर आपल्याला कोणाकडून तर बांधून घ्यावं लागतं. म्हणून आपण काय करणार की एखाद्या इंजिनियरला, सिव्हिल इंजिनियर असेल, एखादी कन्स्ट्रक्शन कंपनी असेल किंवा एखादा बिल्डर असेल, त्याला आपण अप्रोच करणार आणि त्याच्याकडून आपण ते घर बांधून घेण्यासाठी मदत घेणार. मग आता त्याला तुम्ही एखाद्या इंजिनियरला सिलेक्ट केलं, त्याला तुम्ही घेऊन आलात, त्याला आपलं ग्राउंड दाखवलं आणि त्याला सांगितलं की ते आम्हाला घर बांधायचं आहे. मग तो काय करणार की तो आपल्याला एक प्लॅन बनवून देणार आपल्या रिक्वायरमेंटनुसार. मला 2 BHK पाहिजे की 3 BHK पाहिजे, मग तुम्ही सांगणार. मग तो तुम्हाला असा प्लॅन बनवून देणार 3D आणि 2D. याच्यामध्ये रूम कुठं असेल, आपली बेडरूम इकडे असेल, बेडरूममध्ये आपलं किचन कुठे असेल, साईडला हॉल कुठे असेल, डोअर कुठे असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला <clears throat> त्या डिझाईन डॉक्युमेंटमध्ये आपल्याला तो देतो. तो एक डिझाईन बनवतो. लक्षात येते का तुम्हाला ही गोष्ट? पहिल्यांदा आपली जागा आहे, जागेवरती घर बांधायचं आहे, आपण इंजिनियरला, बिल्डरला अप्रोच केलं, नंतर आता तो आपल्याला प्लॅन बनवून देतोय.
लक्षात येतं? आता प्लॅन बनवून दिल्यानंतर ह्या जागेवरती त्याला आता घर बांधायचं आहे. मग आपल्याला प्लॅन आवडला, आपण म्हणलं ठीक आहे घर बांधा. मग इथे काय होईल आता की अशा पद्धतीने तो घर बांधायला चालू करेल या जागेवरती. आता हे कन्स्ट्रक्शन आहे, ओके, हा तळमजला आहे, फर्स्ट फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर आहे, असं आपल्याला त्याला एक स्ट्रक्चर दिलं होतं आणि तो आता घर बांधायला चालू केलेला आहे या जागेवरती. त्यांनी घर बांधल्यानंतर मग पुढे काय होतं की ते असं एक फायनल तुमचं घर रेडी होतं, तो तुम्हाला बांधून देतो. मग तुम्ही काय करता, याच्यामध्ये घरामध्ये राहायला जायच्या अगोदर त्यांनी व्यवस्थित आपल्या पद्धतीने बांधलंय की नाही सगळं टेस्टिंग करता, ओके. त्यानंतर तुम्ही सगळं इन्स्पेक्शन केल्यानंतर मग त्याला तुम्ही म्हणता की ठीक आहे, आम्हाला जसं पाहिजे तसं घर आहे. मग तुम्ही ते राहायला जाणार घरामध्ये. मग आपण तिथे राहायला गेल्यानंतर 1-2 वर्षानंतर काही घरामध्ये मेंटेनन्स असतो, काही बटन खराब होतं, कुठे टचअप करायचं असतं, कलर करायचा असतो किंवा एखाद्या रूममध्ये काही थोडंसं आपल्याला अजून मॉडिफिकेशन करायचं असतं. तर हे तुमचं आयुष्यभरासाठी चालू राहणार. म्हणजे तुम्ही राहायला चालू केलं, तुमचं चालू राहणार. 50-100 वर्ष लाईफ असेल घराची, ते राहणार चालू. तर ही आपली शॉर्ट गोष्ट होती. तुमच्या लक्षात येत आहे? आपण जागेवरती घर बांधण्यासाठी इंजिनियरला हायर केलं, त्याच्या डॉक्युमेंटनुसार आपण घर बांधलं, बघायला गेलो, टेस्टिंग केलं, राहायला गेलो आणि आता राहतोय आणि इथून पुढे आपण त्या घराचा मेंटेनन्स करत राहणार. हा गोष्टीचा आपला अर्धा भाग झाला. आता या गोष्टीला मी रिलेट करतोय, जोडतोय आपल्या SAP बद्दल. आता SAP बरोबर जोडण्याच्या अगोदर लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेस त्या बिल्डरला, इंजिनियरला घर बांधण्यासाठी दिलं, त्याच्या दृष्टीने तो एक प्रोजेक्ट होता. म्हणजे तुमच्या दृष्टीने हा एक घर बांधण्याचा प्रोजेक्टच झाला, टॉप टू बॉटम. तुम्ही जागा दिली ब्लँक त्याला आणि त्यांनी तुम्हाला घर बांधून दिलं पूर्ण. लक्षात येत आहे? मग त्यांनी बिल्डरनी सामान विकत आणले, त्याचे जे माणसं होते ते आणले, हायर केले, त्यांना पगार दिला. काही दुसरे इंजिनियर असतील छोटे छोटे, मग त्यांनी आपल्या डिझाईननुसार घर बांधलं, तुम्ही त्याला वेळच्या वेळेस सांगत गेला. आता हा गोष्टीचा पार्ट झाला एक. पार्ट 2मध्ये आता बघा, ही गोष्ट आपण SAPशी रिलेट करणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो की ही ब्लँक जागा आहे आणि आता आपण कन्सल्टंट आहोत, आपला वेगळा पार्ट आहे. एक कंपनी आहे, ती काय करते, त्या कंपनीमध्ये एक दुसरी सिस्टम यूज होते, ERP system, enterprise resource planning system. Third party एक सॉफ्टवेअर यूज होतोय असं म्हणतोय मी. या जागेवरती त्यांचा एक सॉफ्टवेअर आहे, बट इथे SAP नाही आहे. मग आता या कंपनीला काय करायचं आहे, इथे SAP implement करायचं आहे. ERP system त्यांना काढायचे, म्हणजे त्यांच्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने काय झालं, कन्सल्टंटच्या दृष्टीने आपल्याकडे ही सिस्टमच नाही आहे, इथे रिप्लेस करायचं आहे. म्हणजे अगोदर छोटंसं घर होतं ते पाडून जागा क्लिअर करायची आहे आणि इथे त्यांना SAP implement करायचं आहे, आपण असं म्हणणार. मग त्यासाठी काय करावं लागेल की त्या कंपनीला स्वतः कंपनी इम्प्लिमेंट करू शकत नाही SAP. मग त्याला काय करावं लागेल? त्याला SAP implementation partner शोधावं लागेल. तर इथे बिल्डरला, इंजिनियरला आपण काय म्हणणार? इम्प्लिमेंटेशन पार्टनर, की जो SAP implement करण्यासाठी मदत करेल तुम्हाला. तर मग ते स्वतः SAP असू शकतं किंवा मार्केटमध्ये वेगवेगळ्या IT companies आहेत त्या पण असू शकतात. त्याच्यावरती आपला एक व्हिडिओ आहे, तो बघून घ्या. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेस ह्या इम्प्लिमेंटेशन पार्टनरला SAP implementation project भेटतो, तर हे काय करते कंपनी की वेगवेगळे कन्सल्टंट हायर करतात. जसं की बिल्डरला प्रोजेक्ट भेटल्यानंतर बिल्डर काय करतो, इंजिनियर किंवा जे कामाला वर्कर लागतात ते हायर करतो घर बांधण्यासाठी. तसं SAP implementation करण्यासाठी ही कंपनी ज्यांना प्रोजेक्ट भेटला आहे ती कंपनी काय करणार की आपल्यासारखे SAP consultant hire करणार प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनसाठी. मग तो काय करणार क्लायंट, यामधला एक कंपनी किंवा एक इम्प्लिमेंटेशन पार्टनर सिलेक्ट करणार आणि त्याला ते कॉन्ट्रॅक्ट देणार, म्हणजे त्या कंपनीला तो प्रोजेक्ट देणार. मग पुढे काय होईल, इथे आपण घर बांधताना असे स्ट्रक्चर बनवलं होतं, एक डिझाईन डॉक्युमेंट बनवलं होतं किंवा एक प्लॅन बनवला होता. तसं SAPमध्ये तुमचं प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करायचं आहे तर तिथे बिझनेस ब्ल्यूप्रिंट बनवतात, असे एक डॉक्युमेंट बनवतात वर्डमध्ये, बिझनेस ब्ल्यूप्रिंट, की तुमचा प्रोजेक्ट असेल कसा. तर तुम्ही रिलेट करू शकताय, प्लॅन बनवणार. मग पुढे काय होणार की तुमचं घर बांधायला चालू होणार, म्हणजे SAP या ठिकाणी तुमचं कन्स्ट्रक्ट म्हणजे कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी SAP तुमचं बिल्ड व्हायला चालू होणार. ती तुमची झाली रिअलायझेशन फेज. त्याच्यामध्ये तुम्ही कन्फिगरेशन करणार SAPमध्ये, कंपनी कोड, प्लांट, तुमचे अकाउंट्स असतील, सेल्स असतील, प्रोडक्शन असेल, सगळं तुम्ही तिथे कन्फिगरेशन करणार आणि मग तुम्ही इथे फायनल इम्प्लिमेंट करणार SAP. हे घर म्हणजे तुमचं झालं SAP implement, बरोबर. तर या जागेवरती म्हणजे पहिला ब्लँक जागा होती, तर इथे तुम्ही SAP implement केलं, तर याला म्हणायचं ग्रीनफील्ड इम्प्लिमेंटेशन. पूर्ण मोकळी जागा होती, मग स्क्रॅचपासून तुम्ही SAP पूर्ण प्लॅन वगैरे रेडी करून SAP implement केलेलं आहे, याला म्हणायचं ग्रीनफील्ड इम्प्लिमेंटेशन. हे कोणी केलं? बिल्डरनी, म्हणजेच IT कंपनीनी, SAP implementation पार्टनरनी. आणि आपण क्लायंट नाही आहे, कंपनी जिथे ERP system होती ना ती क्लायंट आहे. तुम्ही ॲज अ कन्सल्टंट त्या इम्प्लिमेंटेशन पार्टनरकडे काम करणार, जॉब करणार. ओके, थोडंसं कन्फ्युजन होतं, समजून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला आन्सर करतो, कारण अशी एकही कमेंट नाही आहे जिथे आपण रिप्लाय करत नाही आहे. लक्षात येतं आहे? आणि आता या घराचा परत तुम्ही मेंटेनन्स करत राहणार, म्हणजे AC काय असेल, कुठे स्क्रू आवळायचा असेल तुमचा, काही ग्लास बसवायचे असेल, तर हे रिपेअरिंगचं काम असतं, ते सपोर्ट प्रोजेक्टमध्ये आपण कन्सिडर करतो. म्हणजे SAP implement झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही अपग्रेड असेल किंवा काही चेंजेस असतील, काही एरर येत असतील, तर त्याला तुम्ही सपोर्ट करता, तिथे तुमचा असतो सपोर्ट प्रोजेक्ट. आणि समजा तुमचं आता हे घर आहे आणि त्याच्या घरावरती अजून एक मजला वाढवायचा आहे किंवा एखादं रूम तुम्हाला काढायची आहे, तर त्या ठिकाणी SAPमध्ये म्हणणार आपण त्याला रोल आउट किंवा अपग्रेड. आहे त्या SAP सिस्टमला दुसरीकडे इम्प्लिमेंट करणं किंवा एक्सटेंड करणं किंवा आहे त्यालाच अपग्रेड करणं, तर त्याला म्हणतो आपण रोल आउट किंवा अपग्रेड. आता दुसरं आहे की हे तुमचं घर होतं, बट तुम्ही तुमच्या बिल्डरला, इम्प्लिमेंटेशन पार्टनरला सांगताय काय की माझ्याकडे ऑलरेडी मी कन्स्ट्रक्शन केलेलं 2 मजले आहेत, मला त्याला फक्त भिंती बांधून त्याला एकदम फिनिशिंग करून कलर वगैरे देऊन मला पाहिजे. याला म्हणतात ब्राउन फील्ड. म्हणजे अगोदर त्या जागेवरती काहीतरी इम्प्लिमेंटेड आहे, काहीतरी बांधलेलं आहे, त्याला तुम्हाला फक्त फिनिश करायचं आहे, थोडंसं मॉडिफिकेशन करून, मग थोडंसं पाडापाडी आपल्याला करावी लागणार. तर त्या पद्धतीने असं घर होतं, त्याला मी असं बनवलं. म्हणजे हे तर तुमची एक थोडंफार SAP implement होतं, त्याला तुम्ही फुल्ली इम्प्लिमेंट करून फायनल केलं, त्याला म्हणायचं ब्राउन फील्ड. ओके, तर आता हे तुमच्या लक्षात आलं. तर आपण अशा पद्धतीने इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट, ब्राउनफील्ड वगैरे आपण लक्षात घेऊ शकतो. या गोष्टीच्या माध्यमातून, या घराच्या गोष्टीच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला जर प्रोजेक्ट करायचा असेल तर डेफिनेटली माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट देईल जो तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये एक्सप्लेन करू शकता. नंतर तुम्हाला जर हवं असेल तर मी इंटरव्ह्यू प्रिपरेशन पण तुमच्याकडून करून घेईल. त्यासाठी आपले प्लॅन आहेत, वेगवेगळे एक्सप्लोअर करा. अबाउट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही डिटेल्स चेक करू शकता. इंस्टाग्रामवरती मला फॉलो करू शकता. तर तुम्हाला भरपूर सारी माहिती मिळून आपल्या मराठी माणसांना SAPमध्ये करिअर करण्यासाठी जी हेल्प मी करतोय त्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब करून मला तुमचं मत कळवा, कमेंट्स करा, लाईक करा आणि असंच आपल्या व्हिडिओंना सपोर्ट करत राहा. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.